नमस्कार मित्रांनो, Nokari Baghaच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, CAPF Bharti 2024 निघालेली आहे. केंद्रीय सशस्त्र पोलीस दलामध्ये 1526 जागांसाठी ही भरती निघालेली आहे. तर आपण जर नोकरीच्या शोधात असाल आणि आपली शैक्षणिक पात्रता 12वी पास असेल तर आपणही हा फॉर्म भरू शकता. याची फॉर्म चालू झालेली तारीख आहे 9 जून आणि याची शेवट तारीख आहे 8 जुलै 2024. तर असिस्टंट सब इन्स्पेक्टर व हेड कॉन्स्टेबल या दोन पदांसाठी भरती असणार आहे. तुम्हाला देखील या दोन पदांसाठी अर्ज भरायचा असेल तर असिस्टंट सब इन्स्पेक्टरसाठी 243 जागा आहेत आणि हेड कॉन्स्टेबलसाठी 1283 असे एकूण 1526 जागांसाठी ही भरती असणार आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्याला असिस्टंट सब इन्स्पेक्टरमध्ये तुम्हाला फोर्स सिलेक्ट करायचे आहेत. फोर्स आहेत या BSF, SSB, CISF, ITBP, CRPF आणि BSF अशा ह्या दोन्ही याच्यासाठी वेगवेगळ्या पोस्ट असणार आहेत. तर मित्रांनो, आपल्याला CAPF भरतीचे एज्युकेशनल क्वालिफिकेशन जाणून घ्यायचे असेल तर इथं दिलेले असिस्टंट सब इन्स्पेक्टरसाठी 12वी पास, डिक्टेशन, टायपिंग तुमचं संगणकावर 50 मिनटं इंग्लिश आणि 65 मिनटे हिंदी असं चालू असलेलं असं पाहिजे. त्यानंतर हेड कॉन्स्टेबलसाठी 12वी पास आणि संगणकावर टायपिंग, इंग्लिश टायपिंग आणि हिंदी टायपिंग दोन्ही पाहिजे. तर CAPF भरतीची जी एज क्रायटेरिया आहे ती आहे 1 ऑगस्ट 2024 रोजी 18 ते 25 वर्ष. ॲज युजल SC ST कास्टसाठी 5 वर्ष सूट आणि OBCसाठी 3 वर्ष सूट. त्यानंतर ह्याचं नोकरी ठिकाण जे आहे ते पूर्ण भारत असणार आहे आणि याची जी फॉर्मसाठी फी आहे ती जनरल आणि OBC कास्टसाठी 100 रुपये आणि SC ST ex SA म्हणजे एक्स सर्व्हिसमॅन आणि महिला यांच्यासाठी कोणतीही फी CAPFने आकारली नाही आहे. त्यानंतर आपल्याला जर CAPFची अधिकृत वेबसाईट बघायची असेल तर इथं तुम्ही पहावर बघून जाऊन CAPFची तुम्ही वेबसाईट बघू शकता. त्यानंतर तुम्हाला याच्या भरती संदर्भातला जर GR किंवा शासन निर्णय ह्याची जी जाहिरात आहे त्याची PDF बघायची असेल किंवा कोणाला पाठवायची असेल तर तुम्ही इथं या पहावरती क्लिक करा, इथं तुम्हाला पूर्ण जाहिरात दिसून जाईल. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा असेल ह्या पोस्टसाठी तर इथं अप्लाय here असं आहे डायरेक्ट. तर तुम्ही तुमचं नाव, नंबर आणि ईमेल ID टाकून जनरेट OTP करून हा फॉर्म भरू शकताय. त्यानंतर मित्रांनो, याची निवड प्रक्रिया, सिलेक्शन प्रोसेस जी आहे अशी असणार आहे की पहिलं तुमची लेखी परीक्षा, तदनंतर शारीरिक चाचणी PST, कौशल्य चाचणी, कागदपत्र पडताळणी आणि एकदम शेवटी मेडिकल चाचणी असणार आहे. इथं how to apply for CAPF भरती असा करा अर्ज असं दिलेलं आहे. त्यामध्ये आपण अर्ज कसा करायचा किंवा काय लागणार आहे हे बघू शकतोय. तुम्ही ही माहिती नीट वाचून मगच तुम्ही हा अर्ज करावा. तर मित्रांनो, CAPF भरतीची जी शेवट तारीख आहे ती आहे 8 जुलै 2024. त्यानंतर जी वयाची अट आहे ती वयाची अट आहे 1 ऑगस्ट 2024 रोजी 18 ते 25 वर्ष आणि OBCसाठी 3 वर्ष सूट आहे. असिस्टंट सब इन्स्पेक्टरसाठी 29,200 ते 92,300 हा पगार आहे. हेड कॉन्स्टेबलसाठी 25,500 ते 81,000 रुपये असा पगार आहे. आणि आपण या जर आपल्याला Nokari Baghaच्या माहिती तुम्हाला कंटिन्युअसली तुमच्या मोबाईलवर, तुमच्या व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर आपण जॉईन व्हॉट्सअप ग्रुप आणि जॉईन टेलिग्राम ग्रुप असे दोन बटन्स दिले, त्यावर तुम्ही जॉईन व्हॉट्सअप ग्रुपवर जाऊन तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप आपला जॉईन करू शकता. त्यानंतर टेलिग्राम ग्रुपवर जाऊन तुम्ही टेलिग्राम आपलं चॅनल आहे ते तुम्ही बघू शकताय आणि त्याला फॉलो करून ठेवला तर तुम्हाला नक्कीच ह्याच्यातली माहिती मिळून जाईल सगळी. तर मित्रांनो, 8 जुलै तारीख विसरू नका. याच्या अगोदर तुम्ही फॉर्म भरून पेमेंट करून आपले फॉर्म सबमिट करा. आणि जर काय अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही मला खाली कमेंट करा, मी तुम्हाला त्याची माहिती देण्याचा प्रयत्न करेन. 100% मी देईन तुम्हाला माहिती त्याची. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या एका खरोखर गरजवंत मित्राला, एका मित्राला फक्त हा व्हिडिओ शेअर करा की ज्याला याची गरज आहे, तो ह्या ॲडव्हर्टाईज बघून ते स्वतः अर्ज करू शकतील. मित्रांनो, चला पुन्हा एकदा भेटूया अशाच व्हिडिओसाठी.